बिग बॉस मराठीच्या वीकेंडच्या वारवरती म्हणजेच bhauncha धक्क्यावरती उद्या येणार आहेत दोन खास पाहुणे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा आजचा bhauncha dhakka झाल्यावर उद्या बिग बॉस मराठीच्या सेटवरती दोन खास पाहुणे सदस्यांना भेट द्यायला आणि त्यांच्या मूवीचं प्रमोशन करायला येणार आहेत. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे खूप फेमस ॲक्ट्रेस kangana Ranaut आणि shreyas Talpade. हे दोघेही त्यांच्या फिल्मचं प्रमोशन करण्यासाठी बिग बॉसच्या घरात जाणार असून ते सदस्यांना देखील भेटणार आहेत. तर या दोघांच्या नवीन मूवीचं नाव आहे इमर्जन्सी. या मूवीसाठीच ते बिग बॉस मराठीच्या सेटवर येण्याचं सूत्रांनी सांगितलं आहे आणि ते सदस्यांना भेटून त्यांच्यासाठी एक फन ॲक्टिव्हिटी देखील घेणार आहेत, ज्यामध्ये सदस्यांना फुग्याची हवा इनहेल करून समोर दिलेलं वाक्य बोलायचं आहे, ज्यामुळे त्यांचा फनी असा आवाज इतरांना ऐकू येईल आणि सर्वांचे एंटरटेनमेंट होईल. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.